नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज व्हिडिओ करण्याचं कारण आपण 8635 म्हणजे हा 4 स्ट्रोक मधला ब्रश कटर आपण आपले कस्टमर आहेत त्यांना आपण हा 4 स्ट्रोक मधला ब्रश कटर देत आहे आणि आपली जी नवीन ऑफर आहे ती ऑफर आपण ह्यांना दिलेली आहे. नवीन ऑफर आपली 12 अटॅचमेंट आपण फ्री देत असतोय. तर हा आपला किसान क्राफ्ट कंपनीचा ब्रश कटर आहे. किसान क्राफ्ट कंपनी आहे आणि प्युअर इंडियन कंपनी आहे आपली. तुम्ही सर्चिंग जरी करून बघितलं गुगलवरती तरी तुमच्या लक्षात येईल आपली इंडियन कंपनी आहे. त्याला मेंटेनन्स येत नाही, त्याला स्पेअर पार्ट सगळे आपल्याकडे भेटतात. सर्व्हिस तुम्हाला काय अडचण आली तरी आपले तज्ज्ञ आपले मिस्त्री आहेत भरपूर. आणि आजपर्यंत कोणी दिले नसतील एवढे अटॅचमेंट आपण फ्रीमध्ये देत आहोत. अगोदर आपण 5 अटॅचमेंट फ्री देत होतो. आजपासून आपण एक 4 ते 5 दिवस झाले आपण ऑफर लावलेली आहे. हा पूर्ण महिना ही ऑफर आहे चालू. यामध्ये आपण तुम्हाला 12 अटॅचमेंट एका ब्रश कटर सोबत फ्री देत आहे. तर आपण आधी त्यांची मुलाखत घेऊया. ते व्हिडिओ बघूनच आलेले आपल्याकडे. तर त्यांना ही ऑफर कशी वाटली किंवा त्यांनी ब्रश कटर आपला कसा वाटला, त्यांनी चालवून सुद्धा बघितला, डेमो सुद्धा त्यांनी घेतलेला आहे. तर त्यांच्यासोबत बोलूया. तुमचं नाव वगैरे सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
माझं नाव गणेश साळुंके आहे.
हा,
मी पाटण तालुक्यातून येतो. हा व्हिडिओ मी यूट्यूबवरती बघितला, मला तो आवडला म्हणून मी इथपर्यंत आलो. आधी चौकशी केली कॉल करून आणि आज घ्यायला आलो. मला आवडला हा, मस्तपैकी आहे.
आता तुम्ही अगोदर बरेच ठिकाणी बघितला होता ब्रश कटर, तर तुम्हाला सगळ्यात म्हणजे ह्यात क्वालिटी कशी वाटली किंवा तुम्ही चालवून सुद्धा बघितला ब्रश कटर, तर क्वालिटी कशी आहे त्याची?
चालवायला इजी आहे, हेवी हेवी नाही, लाईट वेट आहे त्याचं, त्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही, बऱ्यापैकी आहे.
हा, बरोबर आहे, चालेल. तुमचं पण नाव वगैरे सांगा.
माझं लक्ष्मी वसंत सुर्ले.
हा,
मला पण खूप आवडला. माझ्या भावाने दाखवला. मला म्हटलं, ताई, हे आपल्या उपयोगी पडेल, तर आपण ते घेऊया.
आणि तुम्हाला जसं व्हिडिओ मध्ये आपण दाखवलेलं तसंच तुम्हाला मटेरियल सगळं दिलेलं आहे का?
सर्व सर्व तेच आहे.
होय.
12 अटॅचमेंट आहे त्याच्याबरोबर, सर्व आहेत.
हा, तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्याच्यासोबत 12 अटॅचमेंट आपण फ्री दिलेले आहेत. त्यामध्ये अटॅचमेंट मध्ये तुम्हाला एक थोडक्यात अटॅचमेंट सांगतो. तर कंपनी सोबत आपला जे किसान क्राफ्ट कंपनी आहे त्याच्यासोबत हा साधा बेल्ट येत होता. तर हा साधा बेल्ट येत होता अगोदर. मग आपण त्यासाठी काय केलं, शेतकरी मित्रांची आपल्या एक मागणी होती की आम्हाला बॅकपॅक सारखा बेल्ट पाहिजे, त्यासाठी आम्ही हा बेल्ट सुद्धा त्याच्यासोबतच फ्री दिलेला आहे. हा पूर्ण हेवी मध्ये बेल्ट दिलेला आहे, चांगल्या क्वालिटीचा बेल्ट दिलेला आहे आपण. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकताय हे असा पूर्ण बॅकपॅक हा बेल्ट आपण दिलेला आहे. त्याला हा ब्रश कटर इथं अडकवला जाणार आणि तुम्हाला व्हायब्रेशन वगैरे होऊ नये त्यासाठी त्याला प्लेट सुद्धा दिलेली आहे आणि पूर्ण सुटेबल असा बेल्ट दिलेला आहे. अगोदरचा बेल्ट फक्त असा होता तिरका, त्यासाठी आम्ही हा बेल्ट एक्स्ट्रा कस्टमरला देत आहे फ्रीमध्येच. स्टॉप करा.
हा एक बेल्ट दिलेला आहे आपण. त्यानंतर आपण हा एक रोटावेटर देत आहे. हा रोटावेटर पूर्ण हेवी मध्ये रोटावेटर आहे, तुम्ही बघू शकताय. असं लाईट वेट वगैरे काय नाही. 28 mm चा रोटर आहे, हा पूर्ण हेवी मध्ये रोटर आहे. हे झाल्या दोन अटॅचमेंट. त्यानंतर आपण हा पत्रा देतो. हा पत्रा कशासाठी येतो? तुमचा भात असेल, सोयाबीन असेल, गहू असेल, तो साईडला टाकण्यासाठी ह्या पत्र्याचा उपयोग होतो. हे सुद्धा तुम्हाला देणार आहे. त्याबरोबरच या तीन अटॅचमेंट झालेल्या आहेत. चौथी अटॅचमेंट हे ट्रिमर हेड, हे ट्रिमर हेड आहे, ह्याला चैन आहे पूर्ण हेवी मध्ये. आता हे ट्रिमर हेड घ्यायचं म्हणलं तर असं बाजारात ह्याची 650-700 रुपये ह्याची किंमत आहे, परंतु हे सुद्धा ट्रिमर हेड आपण त्याच्यासोबतच फ्रीमध्ये देत असतो. त्यानंतर ही ट्रिमर लाईन आहे, नायलॉनची रशी आहे. आता ही रशीचा बऱ्याच वेळा कस्टमरला एक्स्ट्रा विकत घ्यावी लागते, तर आपण हा पूर्ण बंडल हा 2.4 mm चा आहे, 50 मीटर आहे, म्हणजे 150 फुटाची रशी याच्याबरोबरच आपण फ्री देत आहे. त्यानंतर हे त्रिकोणी ब्लेड आहे आणि आपण ब्लेड सुद्धा पूर्ण कंपनीचाच देत असतोय. किसान क्राफ्ट कंपनीचा याच्यावर लोगो आहे, किसान क्राफ्ट कंपनीचाच आपण ब्लेड देत असतो. हे त्रिकोणी ब्लेड पण देणार आहे. त्यानंतर हे 80 दाती ब्लेड आहे. आता हे 80 दाती ब्लेड तुम्ही सोयाबीन काढण्यासाठी, भात काढण्यासाठी किंवा गहू काढण्यासाठी ही वापरू शकताय. पूर्ण हेवी मध्ये ब्लेड, हे 80 दातीचं ब्लेड सुद्धा त्याच्यासोबतच देणार आहे. त्यानंतर हे ट्रिमर लाईन आहे, त्याला 5 रो आहेत. हे सुद्धा तुमचं गवत वगैरे काढण्यासाठी किंवा तुम्ही पिकांच्या मधलं जे गवत असतं लहान वगैरे तुम्हाला मातीमध्ये ज्यावेळेस चालवायचं असतं त्यावेळेस तुम्ही हे वापरू शकताय. त्याच्याच सोबत तुम्हाला हे सुद्धा व्हील दिलेलं आहे आपण पूर्ण हेवी मध्ये. हे पण तुम्ही जर घ्यायचं म्हणलं असं विकत तर 650-700 रुपये ह्याची सुद्धा किंमत आहे. हे सुद्धा आपण त्याच्यासोबतच तुम्हाला फ्री देत असतो. त्यानंतर एक आडव्या पट्टीचं ब्लेड आपण देत असतोय. हे आडव्या पट्टीचं ब्लेड तुम्ही गवत काढण्यासाठी, म्हणजे तुमच्या झाडा झुडपं वगैरे असतील तर त्या गवत काढण्यासाठी तुम्ही हे वापरू शकताय. त्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस आपलं हे प्लॅस्टिकचं ज्यावेळेस खराब होतं, आता शक्यतो आपलं हे खराब होत नाही कारण कंपनीच असते, परंतु काही 2 वर्षांनी 3 वर्षानंतर जर खराब झालं तुमचं तर ते त्यानंतर तुम्ही हे त्याच्या जागेवर हे लोखंडी सुद्धा वापरू शकताय. हे सुद्धा आपण तुम्हाला फ्रीमध्ये देत असतो. हे 300 रुपयाला असतंय असं घ्यायचं म्हटलं तर. ह्या पूर्ण 12 अटॅचमेंट आपण ब्रश कटर बरोबर फ्री देत असतोय. तर कोणाला काय ब्रश कटर खरेदी करायचं असेल, आता हा 4 स्ट्रोक मधला आहे, हा 8635 हा ब्रश कटर आहे. याची किंमत फक्त आपण 13,000 रुपये ब्रश कटरची किंमत लावलेली आहे. असं आपण आधी 5 अटॅचमेंट देत होतो, आता आपण 12 अटॅचमेंट देत आहे. तर कोणाला हा ब्रश कटर खरेदी करायचा असेल तर आपल्या दिलेल्या स्क्रीनवरच्या कॉन्टॅक्टला कॉन्टॅक्ट करा, त्याची माहिती घ्या. त्यानंतर तुम्हाला अनुदानात वगैरे काही बसवायचं असेल तर अनुदानात सुद्धा बसतो. तुम्ही आधी <clears throat> तुमचा फार्मर ID देऊन आपण फ्रीमध्ये तुमचा फॉर्म सुद्धा भरला जातो. त्यानंतर मशीन सुद्धा आपण फक्त ओरिजिनल किसान क्राफ्टच विकत असतोय. तर कोणाला खरेदी करायचं असेल तर आपल्या दिलेल्या कॉन्टॅक्टवरती फोन करा, माहिती घ्या आणि आपले लगेच बुकिंग करून टाका ब्रश कटर. तर धन्यवाद साहेब.